नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि आज आहे कृष्ण जन्मोत्सव आणि आम्ही निघालो होतो शेवग्याची पानं शोधण्यासाठी, कारण आमच्याकडे रात्री कृष्णाला आंबोळी, उसळ व तसेच शेवग्याच्या पानांची भाजी नैवेद्य म्हणून दाखवतात. तर आम्ही निघालो होतो शेवग्याची पानं शोधण्यासाठी. भरपूर ठिकाणी फिरलो आणि शेवटी बघा, हे बघा, आम्हाला एक झाड सापडलं. एक झाड खूप वेळानंतर आम्हाला दिसलं. मग काय, आम्ही दोघांनी तुटून पडलो झाडावरती आणि जमेल तेवढे हाताला भेटतील तेवढी झाडाची पानं काढली. आम्हाला भीती वाटत होती कारण शेजारचे लोक बडबडतील का तुम्ही काढताय पानं, आम्हाला पण पाहिजे. पण तसं काय झालं नाही, कोणी काय विचारलं नाही. तशी आमची पिशवी भरली आणि आम्ही निघालो.